Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कर थकबाकीदारांना नगर परिषदेकडून अल्टिमेटम, गाडे सील, नळजोड खंडित करण्याची तयारी. नवापूर नगर परिषद आक्रमक, थकीत कर न भरल्यास कडक कारवाईचा इशारा. आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे मालमत्ता कर तसेच नवापूर नगर परिषद मालकीच्या गाळ्यांचे थकीत भाडे विहित अंतिम मुदतीत न भरलेल्या थकबाकीदारांविरोधात महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्ट अन्वये कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा नवापूर नगर परिषद प्रशासनाने दिलाय. नगर परिषदेच्या महसूल विभागाकडून करण्यात आलेल्या पाहणीत असे निदर्शनास आले आहे की अंतिम मुदत संपूनही अद्याप अनेक नागरिक, व्यापारी संस्था तसेच गाडेधारकांनी आपले कर व भाडे भरणा केलेले नाहीत. त्यामुळे नगर परिषदेच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होत असून शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, पथदिवे, इतर मूलभूत सुविधांच्या कामावर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर नगर परिषदेने थकबाकीदारांविरोधात कठोर भूमिका घेतली असून थकीत रक्कम न भरणाऱ्यांविरोधात नगर परिषद मालकीचे गाडे सील करणे, नळ संयोजन खंडित करणे, कायदेशीर नोटीस बजावणे यासारखी कारवाई तात्काळ करण्यात येणार आहे. ही कारवाई टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. नगर परिषद प्रशासनाने सांगितले की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी करातून मिळणारा निधी अत्यंत महत्त्वाचा असून वेळेत कर भरणा झाल्यास विकास कामे वेगाने पूर्ण करता येतात. मात्र काही थकबाकीदारांच्या निष्काळजीपणामुळे संपूर्ण शहराला त्याचा फटका बसत आहे. तरी सर्व नागरिक, व्यापारी, गाडेधारकांनी कोणतीही कटू कारवाई टाळण्यासाठी तात्काळ नवापूर नगर परिषद कार्यालयात उपस्थित राहून आपला थकीत कर व भाडे भरणा करावा असे आवाहन करण्यात आले. यापुढे कोणालाही कोणतीही सवलत दिली जाणार नाही असेही प्रशासनाने स्पष्ट केले.
नमस्कार. नवापूर नगर परिषदेमार्फत आपले जे वसुलीचा कार्यक्रम आहे, घरपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळे भाडे वसुली याचा कार्यक्रम चालू आहे. आणि ही मोहीम जी आपली आहे तिच्यात आपण बघतोय की बरेच लोकांनी मागील काही वर्षापासून थकबाकीसुद्धा राहिलेली आहे आणि असे थकबाकीदार यांच्यावर आपण कालपासून कारवाईसुद्धा क- चालू केलेली आहे. त्याच्यात आपण काल जवळपास पाच गाळे सील केलेले आहेत. त्याशिवाय जे नळ कनेक्शन धारक आहे त्यांचे नळ कनेक्शन आपण मागील महिन्यापासून विखंडित करणे चालू केलेले आहे. आणि मला नागरिकांना कळकळीची विनंती की ज्यांचे टॅक्स मग ती घरपट्टीचे असो, पाणीपट्टीचे असो किंवा गाळा भाडे असो, हे जर थकीत आहे आणि मागील काही वर्षापासून थकीत आहे तर मग अशांना सक्त सूचना देत आहोत आम्ही की अशांचे मग स्थावर मालमत्ता ती जप्ती असो किंवा मिळकतीवर बोजा टाकणं असो, नळ कनेक्शन तोडणं असो, गाळे सील करणे असो, ह्या सगळे आम्ही कटू कारवाई अशी करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा, कारण नागरिक जसं दंड किंवा ही जी मुद्दल भरणार नाही तर त्याच्यावर व्याज आणि दंड चालू असते, म्हणजे नागरिकांना अधिकची रक्कम भरावी लागणार आहे. त्याच्यामुळे अशा कटू कारवाईला जर टाळायचे असेल तर नागरिकांनी त्वरित नगरपालिकेत येऊन किंवा आमची टीम जेव्हा तिथे येईल घरापर्यंत तेव्हा येऊन आपला जो टॅक्स आहे थकीत करण्याचा भरणा पूर्ण करावा. चालू वर्षाचाही कर, कारण आता चालू आर्थिक वर्ष सुद्धा आपले येत्या दीड महिन्यात संपणार आहे, त्यामुळे पुढे व्याज किंवा दंड आपल्या मालमत्तेच्या याच्यावर लागू नये म्हणून सर्व नागरिकांना कळकळीची विनंती नवापूर नगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. आपण बघतोय की आमचे सर्व मान्यवर मंडळीसुद्धा, अध्यक्ष महोदय असो, उपाध्यक्ष महोदय, तसेच सर्व नगरसेवक मंडळी हे सुद्धा वसुलीसाठी लोकांमध्ये आवाहन करत आहेत. तरी सर्वांना पुनश्च एकदा मी कळकळीचे आवाहन करतो की कटू कारवाई जर टाळायची असेल तर नागरिकांनी त्वरित आपली घरपट्टी असो, पाणीपट्टी किंवा गाळा भाडे हे भरून नगरपालिकेत सहकार्य करावे. धन्यवाद. पण पाच गाळे तात्पुरता सील आपण सध्या करतोय. तात्पुरता सील म्हणजे जर लोकांनी हे जे गाळ्यांचे आहे पूर्ण थकबाकी चालू वर्षाच्या रकमेसह जर भरून टाकली एक रकमी, तर मग आपण त्यांचे गाळे लगेच ते सील करून देऊ. परंतु सात दिवसानंतरही नाही भरले तर मग ते गाळे लवकर ओपन होणार नाही, मग त्यामुळे दंडात्मक त्या लोकांवर आणखी व्याज व दंड आकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे लोकांनी सात दिवसात ज्यांचे गाळे सील झालेले त्यांनी सात दिवसात ते गाळे जे तात्पुरते आपण सील केले त्यासाठी आपली ती रक्कम भरून पालिकेत सहकार्य करावे.